वाईट कर्म करावे लागत नाही तर ते आपोआप घडते. चांगली कर्मे आपोआप घडत नाही तर ती करावी लागतात. जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतो. काही लोक याला दुःख म्हणतात तर काही लोक यालाच देवाची कृपा समजतात. आयुष्यात कशी कशीही वेळ येवो, कुटुंबाची साथ कधीच सोडू नका. सुख आले तर ते असल्याने कुटुंबाबरोबर दुप्पट होईल आणि दुःख आले तर कुटुंबाबरोबर असल्याने खूप कमी दुःख होईल. लोकांनी कितीही नावे ठेवली तरी योग्य तेच करणाऱ्या निष्पापांना न्याय मिळवून देणाऱ्या श्रीकृष्णाने लोकांच्या दूषणांची पर्वा केली नाही. मोहन मजला कीर्तीचा, मी नाथ अनांचा अनाथांचा, भोगी म्हणून उपहासा, मी योगी कर्माचा, माना मानव वा परमेश्वर मी स्वामी पतितांचा, असे म्हणत श्रीकृष्णाने सोळा सहस्त्र कन्यांचा उद्धार करण्यासाठी त्यांच्याशी विवाह केला. पराधीन ना समर्थ मी घेण्यावार कलांचा, असे धोरण ठेवणाऱ्या श्रीकृष्णाने त्याच्या अवतार कार्यात अन्याय करणाऱ्यांना शासन करत गंजलेल्या दुःखी जीवांना दुःखातून मुक्ती दिली. कर्म करत राहा, फळांची चिंता करू नका. आयुष्य ना भूतकाळात आहे ना भविष्यात आयुष्य आहे, ते फक्त आत्ताच्या क्षणात आहे. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट झालेल्या बुद्धीमुळे माणूस स्वतःचेच नुकसान करून घेतो. जे घडून गेले ते चांगलेच घडले, जे घडतंय ते चांगल्यासाठीच घडतंय आणि जे घडणार आहे ते चांगलेच घडणार आहे. त्यामुळे परमेश्वरावर विश्वास ठेवून चांगली कर्मे करत राहा. अशांत मनावर नियंत्रण मिळवणे कठीण असले तरीही विशिष्ट अभ्यासाने मनावर विजय मिळवता येतो. माणूस त्याच्या जन्माने नव्हे तर कर्माने महान बनतो. परमेश्वर चांगल्या लोकांची खूप कठीण परीक्षा घेतो, पण तो त्यांची साथ कधीच सोडत नाही. आणि परमेश्वर वाईट लोकांना बरेच काही देतो, पण तो त्यांची साथ कधीच देत नाही. सतत संशय घेणारा माणूस या जगात काय कुठेच आनंदी राहू शकत नाही. जर तुम्ही तुमचे लक्ष गाठण्यात अयशस्वी झाला तर तुमची रणनीती बदला, तुमचे लक्ष नाही. जेव्हा एखादी समस्या निर्माण होते त्याबरोबरच त्या समस्येवरील उपाय देखील तयार होतो. कोणाला तोंड देखील क्षमा करण्यास एक क्षणही लागत नाही, पण मनापासून क्षमा करण्यास एक जन्मही अपुरा पडतो. चमत्कार त्यांच्याबरोबरच घडतात जे तो घडवण्यावर विश्वास ठेवतात. अपेक्षा व इच्छांचा त्याग करणे हा सुख मिळवण्याचा खात्रीशीर मार्ग आहे. माणसाचे पतन त्या क्षणी सुरू होते जेव्हा तो आपल्या प्रियजनांना खाली खेचण्याचा विचार करू लागतो. अज्ञानी लोक फक्त स्वतःच्या लाभासाठी कार्य करतात, पण बुद्धिमान लोक मात्र विश्व कल्याणासाठी कार्य करतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि मो ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही नक्कीच सबस्क्राईब करा.